तुम्हाला दूध प्यायल्यानंतर किंवा दुधाचे पदार्थ खाल्ल्यानंतर पोट फुगणं, गॅस आणि डायरिया यांसारख्या पचनाच्या समस्या जाणवतात, मग तुम्हाला lactose intolerance आहे. मेयो क्लिनिकच्या माहितीनुसार लॅक्टोज म्हणजे दूध किंवा दुधाच्या पदार्थातील साखर. लॅक्टोज प्राण्यांच्या दुधात आणि त्यांच्यापासून बनवल्या जाणाऱ्या पदार्थांमध्ये आढळते. तुमचं शरीर या लॅक्टोजचं विघटन करू शकत नाही किंवा पचवू शकत नाही, तेव्हा लॅक्टोज इंटॉलरन्सची समस्या सुरू होते. चला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हा व्हिडिओ आवडला तर तब्येत पाणी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मेयो क्लिनिकच्या माहितीनुसार लॅक्टोज विघटित करण्यासाठी आतड्यात लॅक्टेज नावाचं एन्झाईम असतं, पण जेव्हा लहान आतड्यात पुरेशा प्रमाणात हे एन्झाईम तयार होत नाही तेव्हा lactose intolerance होतो. दुधातील साखर आणि लॅक्टोजचं विघटन करणं आणि ते पचवणं हे या एन्झाईमचं प्रमुख काम आहे. मग लॅक्टोज इंटॉलरन्सची लक्षणं कोणती? लॅक्टोज इंटॉलरन्सची लक्षणं दुग्धजन्य पदार्थ खाल्ल्यानंतर काही मिनिटात दिसू लागतात. क्लीव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार पोट फुगणं, आतड्यात गॅस होणं, डायरिया, पोटदुखी, नौशा आणि उलटी होणं, तर बऱ्याच लोकांना शरीरावर पुरळ येणं, डोकेदुखी, सांधेदुखी, थकवा आणि लक्ष केंद्रित करण्यात अडचण यांसारख्या समस्या देखील होऊ शकतात. पण तुम्हाला दीर्घकाळ अतिसार, बद्धकोष्ठता, शौचात रक्त, पोटात जास्त सूज किंवा वेगाने वजन कमी होत असेल तर त्वरित गॅस्ट्रोएन्ट्रोलॉजिस्टकडे जाऊन सल्ला नक्की घ्यावा. क्लीव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार मोठ्या आतड्यात अन्न खाल्ल्यानंतर 6 ते 10 तासांनी पोहोचतं. मोठ्या आतड्यातून अन्न पुढे जाण्यास 26 ते 36 तास लागतात. त्यामुळे याची लक्षणं लॅक्टोज खाल्ल्यानंतर 1-2 दिवसांनी देखील दिसून येऊ शकतात. तर UK NHSच्या माहितीनुसार lactose intolerance दूध, बटर, चीज, क्रीम, दही, आईस्क्रीम, सिरियल्स, ब्रेड, बिस्किटं, पेस्ट्री हे पदार्थ खाल्ल्यामुळे होऊ शकतं. त्यामुळे दूध किंवा दुधाचे पदार्थ खाल्ल्यानंतर तुम्हाला त्रास होत असेल तर डॉक्टरांकडे तात्काळ जाऊन दाखवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर तब्येत पाणी चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा.